लग्नात सर्वांना उत्सुकता असते ती वरातीची. नवरीबाईला आणण्यासाठी आणि तिला घेऊन येताना बँडबाजासह वाजत गाजत वरात काढली जाते. यावेळी घोड्यावर बसलेल्या नवरदेवाचा एक वेगळाच थाट असतो. घोड्यावर तोऱ्यात बसायला गेलेल्या अशाच एका नवरदेवाची वरातीत चांगलीच फजिती झाली. वरातीतच नवरदेवाची पॅन्ट फाटली. लग्नाच्या वरातीचा हा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. इतके दिवस लग्नाची इतकी तयारी करूनही नवरदेवासोबत नको तेच घडलं. वरातीतच घोडं अडलं आणि याचं कारण म्हणजे नवरदेवाची पॅन्ट. घोड्यावर चढण्याआधीच या नवरदेवाची पॅन्ट फाटली. अवघ्या काही सेकंदांचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओत पाहू शकता, वरात निघण्याच्याच तयारीत असते, नवरा घोड्यावर चढायला जातो आणि त्याच्यासोबत मोठी घटना घडते. नवरदेवाची पॅन्ट फाटते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. लग्नाचे कपडे ऐनवेळी फाटणं यापेक्षा मोठी समस्या नवरदेवासाठी दुसरी कोणती असेल? कारण लग्नासाठी खास ड्रेस तर बनवून घेतला जातो, त्यामुळे कपडे फाटल्याने हा नवरदेवही संतप्त झालाय. फजितीनंतर नवऱ्याचा पारा चढला आणि वऱ्हाड्यांवरच त्याने आपला राग व्यक्त केलाय. नवरदेवाचा हा आवेश पाहून हसू आल्याशिवाय राहणार नाही. रागावून तो वऱ्हाड्यांना म्हणाला देखील, माझी पॅन्ट फाटली, आणि त्यानंतर तो दुसरी पॅन्ट आणण्याचा आदेशही वऱ्हाड्यांना देतोय.
भाई साहब, पैंट फट गई, ठीक है ना? कपड़ा लेकर मेरा नूने पैंट फट गई, कपड़ा लेकर उनने।